वंदे हर हर जय श्रीराम, जय जय श्रीराम. आदरणीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, मागच्या काही सहा महिन्यापासून दादांसाठी बऱ्याच ठिकाणी भाषणं केली. दादा पुन्हा एकदा खासदार व्हावेत म्हणून प्रयत्न केला, पण आज तागायत दादांना माजी हा शब्द लावलेला नाहीये. त्याच्या पाठीमागचं कारण असं, दादा खासदार नसताना सुद्धा दीड हजार कोटी फंड लोकसभेमध्ये आणलेला आहे. आणि आमचा काल परवाचा तो नटसम्राट जाहिरातीच्या साबणातून निवडून आलेला जो माणूस आहे त्याला अजून दोन कोटी रुपये निधी आणता आलेला नाहीये. आत्ताच्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं ऐंशी कोटी निधी परत गेला, ऐंशी टक्के निधी परत गेला. तुम्ही काय करताय? तुम्ही सेटवरती आहे. स्थानिक ग्रामपंचायत सदस्य फोन करतो, साहेब कुठे आहेत? साहेब सेटवरती आहेत. आमदार फोन करतात, साहेब कुठे आहेत? साहेब सेटवरती आहेत. खासदार साहेब फोन करतात, मंत्री फोन करतो, अरे बाबा मतदारसंघात काय चाललंय? साहेब सेटवरती आहेत. लक्षात घ्या, देशाच्या निवडणुका आहेत, सेटवरचा माणूस ज्यांना दोन हजार चोवीस ला सेटवरच आपल्याला ठेवायचं आहे, पुन्हा एकदा loksabha म्हणून आपल्याला पाठवायचं नाहीये. मी जास्त काय वेळ घेणार नाही. आत्ताच्या वक्त्यांनी सांगितलं की दादांचा पराभव झाला, दुर्दैवाने पराभव झाला. चौथ्या पाचव्या दिवशी दादांचा जनता दरबार चालू झाला. मागच्या पाच वर्षापासून असा एकही दिवस चुकला नसेल की दादांचा जनता दरबार चालू नाहीये, दादा खासदार नाहीये, दादा आमदार नाहीये, दादा सत्तेत नाहीये. असा असताना सुद्धा हा माणूस दिवसाचा रात्र करतो आणि लोकांसाठी कामं करतो. आणि तुमच्या माझ्यासारख्या लोकसामान्य नागरिकांचा अडचण काय झाली? मागच्या वेळी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका केली, मागच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका केली. अहो, तुम्हाला जर छत्रपती संभाजी महाराजांच्या बद्दल एवढंच प्रेम असतं, एवढीच आपुलकी जर असती, तर तुम्ही आता काल परवाची धर्म स्वराज्य धर्मरक्षक म्हणून जी मालिका चालू केली, त्या मालिकेमध्ये जो अनाजी पंतचा दहा टक्के आहे संभाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये, संभाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये अनाजी पंतचा जो दहा टक्केचा भाग होता, तुम्ही नव्वद टक्के करता. छत्रपती संभाजी महाराजांची ज्या औरंगजेबाने हत्या केली, आता काल परवा बलिदान मास झाला, चाळीस दिवस छत्रपती संभाजी महाराजांना अतोनात त्रास दिलं, त्याचे हात तोडले, पाय तोडले, जीभ तोडले, केस उपटून काढले, विदूषक केलं आणि माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुलाला तुम्ही विदूषक म्हणून हे केलं, त्यांची हत्या केली. आणि हा जो काल परवा निवडून आलेला खासदार त्या मालिकेमध्ये दाखवत नाही. अरे आमच्यासारखे हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या मनाच्या भावना आहेत का नाही? आपण संभाजी महाराजांना मानणारे लोक आहे. तुम्ही संभाजी महाराजांच्या नावाने जयघोष करता, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या तुम्ही नाटकं करता आणि संभाजी महाराजांची हत्या दाखवत नाही. सगळ्यांनी हा विषय मार्क करणं गरजेचं आहे. आता काल परवा भोसरीमध्ये झालं, हडपसरमध्ये झालं, आंबेगावमध्ये झालं, जुन्नरमध्ये झालं. काय करतायत? छत्रपती शिवाजी महाराजांचं तिथं नाटक करतायत. नाटक म्हणजे काय करतायत? संभाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये, शिवाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये तुम्ही नाटक दाखवताय.
हा, एक लक्षात घ्या, जाहिरातीमधनं फक्त एंटरटेन होतं. मी स्वतः ऑटोमोबाईल इंजिनियर आहे, मी काय असंच नाही की इथं आलोय म्हणून. जाहिरातीमधनं फक्त एंटरटेन होतं, मालिकेतून फक्त अर्ध्या तासाचा एक आनंद मिळतो, तीन तासाच्या पिक्चर मधनं फक्त तेवढ्या पुरतं आपल्याला वाटतं. पण लक्षात घ्या, आपल्याला ही मालिका नाहीये, या देशाच्या निवडणुका आहेत, या लोकसभेच्या निवडणुका आहेत. मालिकेचा नटसम्राट नकोय आपल्या, जनतेचा कार्यसम्राट खासदार निवडून द्यायचे आपल्याला. मी जास्त काय वेळ घेणार नाही.